मुत्नाळच्या दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये 18 विद्यार्थिनींना सायकल वाटप. महिला आणि बालकल्याण विभागाच्या योजनेअंतर्गत कार्यक्रम उत्साहात. डॉक्टर सतीश घाळी आणि LT Navlaj यांच्या हस्ते सन्मान आणि मार्गदर्शन.
गडहिंग्लज तालुक्यातील मुत्नाळ येथील श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्यामार्फत मंजूर सायकलींचा वितरण समारंभ उत्साहात पार पडला. या उपक्रमात प्रशालेतील 18 विद्यार्थिनींना सायकली देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी आणि ग्रामपंचायत सदस्य LT Navlaj उपस्थित होते. प्राचार्य मनोहर गुलगुंजी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सायकल मंजुरीसाठी विशेष प्रयत्न केल्याबद्दल LT Navlaj, कलाशिक्षक दत्ता लोहार आणि कल्पना पाटील यांचा प्रशालेमार्फत सत्कार करण्यात आला. यावेळी LT Navlaj यांनी विद्यार्थ्यांना कोणत्याही क्षेत्रात कौशल्य साध्य करून उच्च स्थान मिळवण्याचा सल्ला दिला, तर अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी योग्य दिशा आणि ध्येय निश्चित करून प्रयत्नशील राहण्याचे मौलिक विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास पुजारी यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक BG कुंभार यांनी मानले. यावेळी माजी मुख्याध्यापक SM Bagewadi, Rajendra Patil, Vaishali Kagwade, Parvati Patil, Shekhar Gawali, Vijaykumar Shedge, Balasaheb Kharat, Pundalik Patil, Maharu Bhoye, Devnath Mahale, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.